हे बघा, तुम्ही बघू शकता कालचीच परिस्थिती परत झाली आहे आणि आज तर डेफिनेटली पाणी भरतं आहे. सो आम्ही चाललो आता माझी गाडी कॉलेजला लावायला, इलाजच नाही आहे. या एरियात लगेच पाणी भरतं आणि गेल्या वेळी माझी गाडी गेली होती, त्यामुळे आता मी रिस्क नाही घेऊ शकत. तुम्हाला मी जाताना दाखवतो केवढं पाणी भरलं आहे ते. चलो. दोन हजार एकवीसमध्ये आमच्या इथे एवढं पाणी होतं. हे बघा पुराची लाईन, आणि आत्तासुद्धा पाणी भरण्याची शक्यता आहे. सो बेटर प्रिकॉशन घ्यायला हवी. ती माझी गाडी आहे, आता ती बाहेर काढतो. जबरदस्त पाऊस पडतो. हा एरिया पूर्ण भरलेला असतो पाण्याने. हा चिंचनाका आहे. एस टीच्या पुढे चला, एस टीने थांबवलं तर वाट लागते, जाम वेळ काढतात. हा आमचा भोगाळ्याचा एरिया, इथे पण पाणी फुल असतं. हे बघा, हा पूर्ण तलाव भरलेला आहे. ही सगळी दुकानं आता हटतील इथनं, पाणी येतं इकडे वरती. आता मी चाललोय भोगाळ्यातनं हायवेवरनं आमच्या कॉलेजला, जिकडे गाडी लावायची. चिक्कार ट्रॅफिक आहे. लोक पण आपली कामं आटपून निघतायत, घरी निघतायत आणि गाड्या सगळेच हल्ली सेफ जागेवर लावायचा प्रयत्न करतात. दोन हजार एकवीसला बऱ्याच म्हणजे जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त चिपळूणवाल्यांच्या गाड्या या पुरात गेल्या होत्या आणि इन्शुरन्सवाले तर काय मजाच. आणि ती गाडी एकदा जी पुरात गेली ती रिपेअर पण नीट होत नाही, म्हणजे टाकतात लोक रिपेअरला पण काही ना काहीतरी मायनर फॉल्ट त्याच्यात येतच राहतात. सो बेटर हे तुम्ही आधीच प्रिकॉशन घ्या. आणि माझी गाडी तर जवळजवळ दोन अडीच महिने अल्टो जी माझी होती ती घरीच उभी होती, कारण सगळीकडे सगळ्या गॅरेजेसमध्ये चिक्कार गाड्या होत्या. सो कोणी गॅरेजवाला गाडी घ्यायला तयार नव्हता. सो आता मी दरवेळेला पाऊस सुरू झाला की आधी गाडी हलवतो इथनं बाबा. हे बघा किती पाणी भरलंय. हा पोलीस स्टेशनच्या समोरचा एरिया आहे, पण आता इथे पण पाणी भरायला लागलंय. काय कळत नाही पाणी कसं काय एवढं भरायला लागलंय आपल्या इथे. हे पूर्ण पोलीस स्टेशन आहे चिपळूणचं, हे पूर्ण पाणी भरतंय.
हा सुरू झाला आमचा मुंबई गोवा हायवे. मजबूत पाऊस पडतोय. देवाला एवढंच प्रार्थना आहे की दोन हजार एकवीस सारखं पाणी नको येऊ दे, कारण खूप नुकसान होतं लोकांचं. माझं स्वतःचं दोन अडीच लाखाचं नुकसान झालं होतं. सो चिपळूणकर सगळे हीच प्रार्थना करत असतात की भावानो पाणी नको भरू दे बाबा. मुंबई गोवा हायवेची कंडिशन इतकी खराब आहे ना, म्हणजे काय बोलायचं. गाडी नेताना सुद्धा पूर्ण खड्ड्यातनंच न्यायला लागते. म्हणजे एक खड्डा चुकवायला गेलं तर दुसरा खड्डा तिथे समोर आहे, त्यामुळे गा खड्डा चुकवताच येत नाही. हे हायवे हा इथे आत्ता इथे ब्रिजचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे मध्ये मध्ये इकडे खूप पाणी भरतं आहे. तुम्हाला वाटणार नाही की हा हायवे आहे. आणि हे ब्रिजचं काम गेली पाच सहा वर्ष तरी चालूच आहे आणि पुढची पाच दहा वर्ष पुढे चालेल. हे असंच असतं भारतात. हे बघा ब्रिजचे पिलर्स आहेत. ह्या ज्या गाड्या इथे दिसतात त्या पार्क केलेल्या, ह्या पाणी भरतं तिकडे म्हणून पार्क केलेल्या आहेत. हे इथे कोणी म्हणजे हे काय पार्किंग एरिया नाही आहे, पण इतकं पाणी चिपळूणात भरतं आणि या वेळेला कोणालाही म्हणजे प्रत्येक वेळेलाच कोणालाही आता आपल्या गाड्यांबरोबर आपल्या प्रॉपर्टीबरोबर रिस्क घ्यायची नाही आहे. त्यामुळे इथे तुम्ही बघू शकता हे सगळीकडे ह्या गाड्या पार्क केलेल्या आहेत, फोर व्हीलर. फुल ट्रॅफिक आहे हायवेवर, फुल. काय कळत नाही पुढे काय झालं आहे प्रॉब्लेम. पण आता मला वाटत नाही मी डीबीजेला गाडी लावू शकतो. मग मी कापसाळला माझ्या मामाच्या इथे गाडी लावायचा प्रयत्न करतो. इथनं जर मला टर्न मिळाला तर आम्ही टर्न घेतो. आता मी माझा रूट चेंज केला आहे. डीबीजेला जाणार होतो, बट डीबीजेच्या आमच्या कॉलेजच्या रस्त्यावरच पाणी इतकं भरलेलं आहे की तिकडनं गाडी नेणं थोडं अशक्य वाटतंय. आणि तिथे ट्रॅफिक पण फुल जाम झालेलं आहे. हे बघा इथे सुद्धा किती रस्त्यावर पाणी भरलं आहे बघा. सो आता मी चाललो आहे कापसाळ.
कापसाळला माझा मामा राहतो, तर त्याच्या इथे आपण आता गाडी लावूया. आणि इलाजच नाही, जुलै महिन्यात आम्हाला दरवर्षी ही कसरत करायला लागते. आता तिकडे मी गाडी एकदा लावली की तिकडनं परत मला चालतच यायला लागणार आहे घरी, because तिकडे इझिली रिक्षा पण मिळत नाही. Let see. आणि तो रिक्षावाला तरी तिकडे कुठे गाडी घालणार, आमच्या इथे तर पाणीच भरतंय, तर तो पण नाहीच म्हणणार, <laughs> ऑबियस आहे. पुन्हा आलोय आपण मुंबई गोवा हायवे. चिपळूण आहे अतिशय सुंदर, वादच नाही, बट हे पाणी जे भरतं ना त्याचा प्लीज काहीतरी इलाज करा रे. पाऊस आमच्या इथे इतका तुफान पडतो. आता हा जो पाऊस तुम्हाला दिसतोय हा सकाळपासून तर पडतोच आहे, काल रात्री पण पडतच होता, थोडा थांबला होता. मला वाटलं होतं की पाणी भरणार नाही, माझी आई म्हणत होती की बुवा लवकर गाडी लावून ये जागेवर आपल्या. म्हटलं नको, नाही पडणार पाऊस, ओटी आहे. पण आज काय पावसाचा मूड काय बाबा दिसत नाही आहे थांबण्याचा. सो हा मुंबई गोवा मेन हायवे, आपला थ्री लेनचा, टोटल सिक्स लेनचा हायवे. इथे सुद्धा पाणी भरलंय बघा. हा हायवे सुद्धा, ही आता पुढची स्कॉर्पिओ गेली, पूर्ण पाणी. नाही, हायवेवर सुद्धा आता पाणी साठतंय. देवाला प्रार्थना हीच आहे बाबा, दोन हजार एकवीस नको रे बाबा परत. लोकांचं नुकसान आम्ही डोळ्यांनी बघितलंय, माझं स्वतःचं नुकसान मी बघितलं. त्यामुळे देवाकडे तुम्ही पण बघत असाल तर हीच प्रार्थना करा की बाबा पाणी नको परत भरायला, तरी प्रिकॉशनही घ्यायलाच पाहिजे. सो हे आहे कापसाळ, कापसाळचा एरिया आहे हा. इथून आपल्याला आतमध्ये जायचं. माझा मामा जिथे राहतो तिथे आयुष्यात कधी पाणी भरणार नाही, कारण तो वरती डोंगरावर राहतो. त्यांनी आत्ताच घर बांधलंय डोंगरावर. चिपळूणात आमचं टाटा मोटर्सचं शोरूम आहे, त्याच्याबरोबर पाठीमागे माझ्या मामानं आत्ता घर बांधलेलं आहे. सो आता आम्ही तिकडे चाललोय. हे बघा, मध्ये मध्ये तुम्हाला पाणी भरलेलं मध्ये मध्ये दिसतंच आहे. सिरियसली गाडी धुवून निघते मस्तपैकी. हा एक ॲडव्हान्टेज आहे म्हणायचं. हा पूर्ण हायवे, मी सर्व्हिस रोडवर राहतोय ॲक्च्युली, आत्ता हायवेवर नाही जात आहे. हे घर आहे. गाडी आता.
टाटा. हा काय नाही, काय म्हणतोयस?
माझी गाडी हवी असेल घेऊन जा. माझी गाडी हवी असेल घेऊन जा.
नको नको, अरे तिथे गाडी मध्ये पाणी भरलं असेल ना तर मला परत यायला लागेल. मध्ये रस्त्यावर बरेच पाणी आहे.
म्हणजे आनंद
हा तिथे आहे, जिप्सी कॉर्नरला आहे, सगळीकडेच आहे. चलो बाय व्हिडिओ. चलो गाडी लावली, तो मामा होता माझा, गाडी लावली. आता इथे काय आयुष्यात कधी पाणी येत नाही. आता हा डोंगर आहे पूर्ण, इथे घरं आहेत ही सगळी बांधलेली. आता इथून पण बघूया चालत जायचं का रिक्षा मिळते. पण हा मस्त एरिया आहे, पूर्ण डोंगराचा एरिया आहे. इथल्या लोकांचं बरं आहे, ह्यांना खरंच पाणी बिणी भरण्याचं भीतीच नाही. आम्ही बापटाळीवाले जरा पाऊस मोठा आला की आधी आमचं धाकधूक व्हायला लागतं की बाबा आता पाणी भरलं तर काय. सिरियसली. हे बघा नॅचरल वॉटरफॉल, ब्युटिफुल. कोकण तर वादच नाही, खूप सुंदर आहे. हा समोरनं जो रस्ता जातोय हा मुंबई गोवा हायवे आणि हा सर्व्हिस रोड आहे. आणि हे जे इथे ब्लू कलरचं गेट दिसतंय इथे टाटाचं शोरूम आहे. हे बघा गाड्या लावलेल्या आहेत तिथे टाटाच्या. नाही आज बहुतेक संडे, येस. नाही बंद नाही आहे, बट काय आत्ता गिराईक नाही. आत्ता लोक आपल्या गाड्या आधी वाचवत आहेत, नंतर घेतील गाड्या. सिरियसली सगळीकडे आपलं पाणी भरलेलं आहे, फालतूगिरी आहे बाकी काय नाही. आता इथून सुद्धा मला जाताना सगळे माझे पॅन्ट भिजणार. येस. इकडे पाटीदार भवन म्हणून आहे, तिकडे काहीतरी लग्न आहे बहुतेक आज, त्याच्या गाड्या आल्यात. आणि असंच आता पाण्या, अरे काय साली नालायक लोक आहेत ना, एक नंबर. आता तो बघतोय इथे पाणी जोरात जात इथे, तर स्लो जाईल तर नाही.
आरामखोर माणसं आहेत, बाकी काय नाही. सॉरी. काम स्लो जा, स्लो जा. नालायक खरंच लोक ना काय आता गाड्या घेतात पण त्यांना एक पैशाची अक्कल नसते. तर लोक चालत असतील तर त्यांच्या अंगावर पाणी उडवायचं का? हा, कधी नाही त्या लोन घेऊन गाड्या घ्यायच्या आणि दुसऱ्यांच्या अंगावर पाणी ओतायचं. सिरियसली. हे पाटीदार भवन, हे पार्किंग आहे पाटीदार भवनचं. अजून सुद्धा सर्व्हिस रोडच आहे. तिथे माझा एक मित्र राहतो ॲक्च्युली, राकेश. त्याला फोन लावतो, बघूया काय करतोय. जर तो फ्री असेल तर मला तो घरी सोडेल. एक मिनिट. आणि केला होता राकेशला फोन, बट प्रॉब्लेम असा आला की तो पण टू व्हीलर घेऊनच बाहेर पडलाय आणि तो पण आता मला म्हणाला, अरे मी जिमच्या इथेच उभा आहे, बट माझ्याकडे पण छत्री रेनकोट काय नाही. सो मला चालत चालतच जायला लागेल आणि माझं घर इथनं खूप लांब आहे ॲक्च्युली. सो let's see काय करता येतं. तिथे आहेत माझे बरेचसे स्टुडंट, पण आत्ता कोणाला बोलवणं बरोबर नाही सिरियसली. सो चलो, जर्नी कंटिन्यूज. हा आहे मुंबई गोवा हायवे, ब्युटिफुल आहे. बघूया आता कुठली रिक्षा जर इथे पुढे मिळाली तर रिक्षा घ्यायची आणि घरी जायचं. पण तो रिक्षावाला पण तिथे येईल की नाही जरा शंका आहे, कारण आमच्या इथे खूप पाणी आहे. तुम्हाला पाणी भरणं म्हणजे काय ते अजून कळलेलं नाही, दाखवतो एक मिनिट. पूर्वी देशमुख वाडा होता, आता ते आम्ही पाडलं आणि बिल्डिंग बांधली.
वाडा वाडा. तुमचं आडनाव काय?
मग मी देशमुखच, आमचीच बिल्डिंग. माझ्या वडिलांची पण रिक्षाच होती.
माहित आहे. काय नाव तुमचं?
होय, विजय आणि विलास.
तुमची आई शिक्षिका काय होती ना काय?
नाही नाही, माझी आई city survey, city survey department.
हे तुमच्या काका लागतात का देशपांडे?
कोण?
देशपांडे.
देशपांडे. देशपांडे म्हणजे कोण?
इरिगेशन.
हा बरोबर बरोबर. तुम्हाला कसं काय माहिती? पाणी सोडलेलं नाही, हे तुंबलेलं पाणी आहे. हे बघताय तुम्ही, फायनली पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. हे आमच्या इथे होळी आहे, होळीचा खड्डा खणलेला आहे, त्याच्या पुढे आता पाणी आलेलं आहे. आत्ता तीनदा जेव्हा पाणी आलं तेव्हा ह्याच्या पुढे पाणी आलेलं नव्हतं, पण आत्ता हे पाणी आलंय पूर्ण. हे इकडचं सुद्धा ग्राउंड आता तुम्हाला दिसतंय, मोठं शेतं दिसतायत तिथे. तिथे सुद्धा आता ब्राऊन कलरचं ते दिसतंय तुम्हाला, ते पाणीच आहे. आता तिकडनं ते पाणी येतंय. तिकडे वाशिष्ठी नदीचा पूल आहे, तिकडनं आता ते पाणी येतंय. इकडे सुद्धा पाठीमागे बघितलं तर पाणी भरायला लागलेलं आहे. पुन्हा एकदा इथली सगळीच लोकं देवाला प्रार्थना करतायत, देवा अरे पाऊस थांबू दे आणि पाणी भरायचं थांबू दे बस. पुढे जर पाणी आलं तर परत व्हिडिओ करीनच. पाणी वाढतंय, काय करायचं आता. ओटी बारा वाजता आहे, तोपर्यंत हे पाणी वाढणार. बघा आम्ही नदीत राहतो ना, सेम वाटतंय की नाही? अपडेट काय सांगायची, आत्ता आहे पाणी.